नमस्कार प्रेक्षक हो, आज आपण वटपौर्णिमा सणाची कथा ऐकणार आहोत. वटपौर्णिमा हा सण विशेषत महाराष्ट्रात मोठ्या उत्साहात साजरा केला जातो. या दिवशी सावित्रीने आपल्या पती सत्यवानाला मृत्यूपासून वाचवले होते. चला तर मग या सुंदर कथेची सुरुवात करूया.
सावित्री प्रेमळ स्वरात, सत्यवान, तू थोडं विश्रांती घे, मी इथेच आहे. सत्यवान थकलेला स्वर, हो सावित्री, मला जरा थकवा जाणवतोय. सत्यवान झोपतो. सावित्री वडाच्या झाडाभोवती पूजा करते. तेवढ्यात यमराज प्रवेश करतात. यमराज, सावित्री, सत्यवानाचा प्राण घेण्यासाठी मी आलो आहे. सावित्री धाडसाने, महाराज, कृपया माझ्या पतीचे प्राण घेऊ नका, मी तुमच्याशी विनंती करते. यमराज आश्चर्यचकित होऊन, सावित्री, तू खूप धाडसी आणि निष्ठावान स्त्री आहेस, पण नियतीला बदलता येत नाही. सावित्री निश्चयाने, महाराज, मी तुमच्यासोबत चालत येईन, पण माझ्या पतीचे प्राण परत द्या. यमराज आणि सावित्री जंगलातून जातात. काही वेळाने यमराज थांबतात. यमराज, सावित्री, तुझ्या निष्ठेने आणि धैर्याने तू आपल्या पतीला परत मिळवलं. सगळे एकत्र वटपौर्णिमेची पूजा करतात. सावित्रीच्या निष्ठेने आणि धैर्याने सत्यवानाला जीवदान मिळाले. वटपौर्णिमेचा सण आपल्याला या अद्भुत प्रेमकथेची आठवण करून देतो. चला, आपणही सावित्रीसारख्या धैर्यवान होऊया. सर्वांना वटपौर्णिमेच्या हार्दिक शुभेच्छा.
हा बोल. हा, गंधू झाला, राहून दे, राहून दे, आपण नंतर धुऊयात घरी जाऊन. हा, आपण घरी जाऊन साफ धुऊया, साफ करू. हा बाबा, मम्मी काय नाही करणार आहे. हा हा,
आता थांब जरा, घरी जाऊन धुवायचे, सोडायचेच नाही.
पप्पा दे पप्पा. हा झाल, बाप्पाला फुल घाल. हा, बाप्पाला फुल घाल आपण. मी घालू? हा हा, देऊया आपण तांब्या आता.
वातीला कापूर हे लावलं, तेल लावलंय.
हो हो. हा थांब ना राजा, 2 मिनिटं थांब. हो. थांब 2 मिनिटं थांब.
हे काय आहे?